पोटच्या पोरीच्या भविष्याची चिंता कोणत्या आईबापाला नसते. ती चिंता अर्थातच चांगली, पण याच चिंतेतून काही भलत्याच गंभीर सामाजिक समस्या निर्माण होत आहेत. त्यापैकीच एक समस्या म्हणजे बालविवाह. गेल्या काही वर्षात राज्यात बालविवाहाचं प्रमाण वाढल्याची आकडेवारी उपलब्ध असतानाच नेमकीच बीड जिल्ह्यातून यासंबंधी आणखी एक धक्कादायक माहिती समोर आली. यानुसार यावर्षी 300हून अधिक बालविवाह झाल्याची नोंद करण्यात आली असून प्रशासनाला 258 बालविवाह रोखण्यात यश आले. या सगळ्यात आतापर्यंत 18 जणांवर गुन्हे दाखल केलेत. बीड जिल्ह्यात इतक्या मोठ्या प्रमाणात बालविवाह होण्याचे कारण नेमकं काय आहेत? बालविवाह रोखण्यासाठी प्रशासनानं कोणत्या उपाययोजना केल्या आहेत व असे प्रकार कधीपर्यंत रोखले जातील हेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. वैवाहिक जीवन सुरू करण्यासाठी योग्य वय कोणतं असतं यासंबंधी इतिहासात बऱ्याचदा चर्चा घडून आल्यात. आधुनिक काळात स्थिर विवाह प्रचलित झाल्यानंतर कायद्याच्या आधारे नियमन करण्यात आले. भारतात मुलीच्या विवाहासाठी 18 तर मुलाच्या विवाहासाठी 21 वय निश्चित करण्यात आलं. हा सगळा संदर्भ सांगण्याचं कारण म्हणजे शारीरिक व मानसिकदृष्ट्या विवाहास योग्य वय नसताना अगदी लहानपणीच मुलीचं लग्न लावून दिलं जात आहे. बीडच्या बालविवाहाची संबंधित आकडेवारी सांगून प्रशासन देखील राणा भीमदेवी थाटात गड जिंकल्याचा आव आणून आपण कसं मोठं कार्य पार पाडल्याचा अभिनिवेशात आहेत. परंतु जिल्ह्यातील बालविवाहाचं वाढतं प्रमाण चिंताजनक आहे. मागील माहिती अधिकार कायद्याच्या अंतर्गत मागवलेल्या माहितीनुसार मागच्या वर्षात 18 वर्षांखालील 12 मुली गर्भवती राहिल्या असून त्यातील 10 जणींचं वय फक्त 15 वर्ष होतं. बीडमध्ये बालविवाह होण्याची कारणं पाहिली तर लक्षात येतं की बहुसंख्य ऊसतोड कामगार आहेत. ऊसतोडीला जाताना किशोरवयीन मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न पालकांना सतावत असतो. त्यातून ऊसतोडीला स्थलांतर करण्यापूर्वी पोरीला लग्न मंडपात उभं केलं जातंय. स्थलांतर हा विषय यामागे महत्वाचा असला तरीही ग्रामीण भागातील नापिकी, गरिबी ही कारणं देखील यामागे आहेत. जिल्ह्यात बालविवाह रोखण्यासाठी एका समितीची स्थापना केली आहे. गावचे सरपंच व तलाठी यांच्या मार्फत पाठपुरावा करून बालविवाह होत असेल तर तो अर्ध्या तासात रोखला जातो, अशी माहिती बीड जिल्हा समन्वयक बाल प्रकल्प अधिकारी अश्विनी जगताप यांनी दिली आहे. मात्र यापासून वाचवण्यासाठी बहुतांश विवाह हे जिल्ह्याबाहेर केले जात आहेत. बीडमधील वधू व अन्य जिल्ह्यातील वर असेही प्रकार होत असल्याचं त्यांनी नोंद केले. मागील वर्षाची राज्यभराची आकडेवारी पाहता 1246 बालविवाह रोखल्याची माहिती महिला आणि बालविकास आयुक्तालयानं दिली. त्यातही सर्वाधिक दुसऱ्या क्रमांकाचे बालविवाह बीडमध्ये रोखले आहेत. अकाली मातृत्व येणं, कमी वजनाचं अर्भक जन्माला येणं, मातृत्वासाठी शारीरिक व मानसिकदृष्ट्या अनुकूल नसणं, यातून कायमचं अपंगत्व व नवजात बाळांसह मातांच्या जीवालाही धोका निर्माण होत आहे. अगदी कमी वयात मुलांना जन्म देऊन उर्वरित आयुष्यात अखंड राबण्यासाठी माता माऊली गर्भपिशव्या काढून टाकतात. हे चित्र बीड जिल्ह्यात दिसून येते. जिल्ह्यातील सर्वच तालुक्यात बालविवाहांचं प्रमाण सारखं असल्याचं दिसतंय.
258 विवाह रोखले गेले असले तरी 300 बालविवाहांची नोंद झाली असली तरी कित्येक बालविवाहाची नोंदच झालेली नाहीये. त्यामुळे आणखीन मोठ्या प्रमाणात ही संख्या असू शकते. या संबंधीच्या काही घटना तर बालविवाहांची गंभीर बाजू दाखवतात. त्यापैकीच एक घटना म्हणजे परळी या ठिकाणी घडलेली. 2 वर्षांपूर्वी परळी तालुक्यातील या घटनेत मुलीला 10वीच्या परीक्षेत बसू न देता पेपर सुरू असतानाच विवाह घडवून आणला होता. या घटनांवरून लक्षात येतं की बालविवाह हा एका पिढीचे शिक्षण देखील थांबवतो. हसण्या खेळण्याचं बागडण्याचं वय असताना पोरी मांडवात उभ्या केल्या जातात. यासंबंधी ठोस उपाययोजना असल्या तरी अंमलबजावणीच्या पातळीवर सगळा आनंदी आनंद दिसून येतो. गेल्या काही वर्षांपूर्वी राज्य महिला आयोगाने केलेल्या शिफारसीनुसार राज्याने एक निर्णय घेतला होता. तो निर्णय म्हणजे बालविवाह रोखण्यात अपयश आले तर गावच्या सरपंच व पोलीस पाटलांचे पद रद्द होणार. परंतु या निर्णयामुळे फारसा फरक पडला नसल्याचे दिसते. आजच्या काळात घडणाऱ्या अनेक घटनांमुळे विवाह संस्थेच्या अस्तित्वाबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. पण या विवाह संस्था टिकवण्याच्या नादात बालविवाह करून कोवळ्या मुलींच्या खांद्यावर संसाराचा भार देऊन जगणं असह्य केलं जात आहे. मागील वर्षभरापासून राजकीय गुन्हेगारीमुळे चर्चेत असलेल्या बीड जिल्ह्याच्या बालविवाह समस्येकडे वेळीच लक्ष देणं हे गरजेचं आहे.